तुम्हाला ही रील बघत असताना जर वाटलं ना की जगभरातल्या सगळ्या समस्या फक्त तुमच्या जीवनात आहेत, सगळ्यात मोठे प्रॉब्लेम तुमच्या जीवनात आहे, तुमचं जीवन काहीच चांगलं चाललेलं नाही, आयुष्य बर्बाद झालेलं आहे, प्रत्येक गोष्ट ते करतोय ते होत नाही आहे, करिअर काही चालत नाही आहे, भयंकर डिप्रेशनमध्ये गेलोय, भयंकर खराब चाललं आयुष्य, तुम्हाला एका ठिकाणचं नाव सांगतो फक्त, त्या ठिकाणी जाऊ नये एकदा. आणि त्या ठिकाणी जाऊन आल्यावर जर तुमच्या आयुष्यात फरक नाही पडला, तुमचं आयुष्य समाधानाने जर नाही भरलं आणि तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला जीवनात नाही छोट्या वाटल्या, तर मी 100% गॅरंटी देतो तुम्ही माझं नाव घेणार नाही. त्या संस्थेचं नाव आहे, एक संस्था आहे, अनिकेत सेवाभावी नावाची एक संस्था आहे जी पिरंगुटच्या जवळ आहे. तिथली मुलं आहेत ना, सगळी मतिमंद मुलं आहेत. आणि आपल्याला दोन जरी मुलं झाली ना, दोन मुलं, ते दोन मुलं सुद्धा नवरा बायकोला सांभाळणं डोक्याच्या वरचं वाटतं. तिथल्या एक बाई आहेत, एक मॅडम आहेत, वरपे मॅडम म्हणून, त्या 70 मतिमंद मुलं सांभाळतात, 70 मतिमंद मुलं. आणि अक्षरशः त्या 70 मतिमंद मुलांना काही कळत नाही. त्या बाई, त्या वरपे मॅडम त्या मतिमंद मुलांसाठी आपला स्वतःचा मतिमंद मुलगा निघालाय आहे, ते स्पेशल चाइल्ड आहे, त्यासाठी त्यांनी एवढी पोरं आयुष्यभर सांभाळण्याचा प्रण केलाय. आणि तिथं गेल्यावर कळतं आपल्या समस्या म्हणजे काहीच नाही. तो व्हिडिओ टाकेलच मी. तर तिथं बरेच असे अनाथ आश्रम आहेत की जिथं लोक जातात, भरपूर दान दक्षिणा करतात, भरपूर डोनेशन देतात, पण जिथं गरज नाही ना तिथं करोडो रुपये, लाखो रुपये दान करतात. ज्याला भूकच नाही, ज्याचं पोट भरलेलं आहे, तिथं तुम्ही कोंबून कोंबून भरताय. आणि अनाथ आश्रमात मुलं 17-18 वर्षापर्यंत राहतात आणि तिथून त्यांना हाकलून दिलं जातं, काढून दिलं जातं, त्यांचं भविष्य होत नाही. त्यासाठी सुद्धा काम करायचंच आहे. पण खरं तर ही मतिमंद मुलं ज्यांचा कोणी सहाराच नसतो, जी स्वतःच्या आईबापाला सुद्धा जिवंतपणे नको वाटतात, त्यांना ह्या वरपे मॅडम सांभाळतात आणि त्यांचं मरेपर्यंतचा प्रण सांभाळायला त्यांनी घेतलेला आहे. आपल्याकडून जर काही होत नसेल ना, तिथं जाऊन नक्की डोनेशन करून या. आणि हे जे मोठमोठे धनाढ्य होऊन बसलेत ना संस्था सांभाळणारे, ज्यांना करोडो रुपये दान येतं, पण ते त्या मुलांच्या संगोपनासाठी व्यवस्थित वाढत नाहीत. तुम्ही एकदा या संस्थेत गेल्यावर सांगा मला अनुभव. म्हणजे अक्षरशः तुमचं जीवन खूप भारी आहे, खूप चांगलं आहे असं वाटेल. ज्या पोरांना उद्याचं काय आजचं काय खावं हे कळत नाही, अशा मुलांना त्या सांभाळतात, मुलींना त्या सांभाळतात. त्यावेळेस कळतं आपले जीवनातले प्रॉब्लेम फार कमी आहेत, फार कमी. आणि तुम्हाला जीवनात सुख समाधान काय असतं हे बघायचं असेल ना, एकदा त्या मुलांच्या मुलींच्या चेहऱ्यावर तर बघून या, ज्यांना काही कळत सुद्धा नाही, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण जीवनात किती सुखी आहोत. आणि आवर्जून जावा, आवर्जून. ते मतिमंद मुलं ज्यांना काही कळत नाही ते स्वतः तिथं अगरबत्त्या बनवतात. त्यांनी त्या मॅडमनी त्यांना शिकवलंय, अगरबत्त्या, मेणबत्त्या, बरेच गिफ्ट वगैरे बनवतात. त्या अगरबत्त्या जरी विकत आणून घरात जरा जाळून बघा, काय सुखाचा सुवास येतो त्या अगरबत्तीमध्ये. आणि आवर्जून तुमच्याकडून जर कुणाला डोनेशन देणं होत नसेल तर असे काही धनाढ्य व्यक्ती आहेत की ज्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, ज्यांना दान करायचं असतं, तर त्यांनी या संस्थेला नक्की भेट द्या, त्यांचं कार्य बघा. तुम्ही निराश आयुष्यात कधीच होणार नाही त्यांचं कार्य बघितल्यावर. आणि ही जर रील कोणापर्यंत पोहोचली असेल तर त्यांनी अशा माणसांना नक्की रील्स शेअर करा जे दान करू इच्छितात, आपल्या पोराचा बर्थडे सेलिब्रेट करू इच्छितात, काहीतरी डोनेशन देऊ इच्छितात, त्यांनी या अनिकेत सेवाभावी संस्थेला नक्की भेट द्या. पत्ता मी कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेल, त्यांचा नंबरसुद्धा टाकेल आणि नक्की आवर्जून भेट द्या. तुम्हाला तुमचं सुख, तुमच्या समस्या ह्या जीवनात फार छोट्या वाटायला लागतील. मतिमंद मुलांना सुद्धा आपल्या पोरासारखे माया देतात, छाया देतात. तशा दानशूर व्यक्तींनी या संस्थेला नक्की डोनेशन करा आणि इथं येऊन बघा, त्या मॅडमचं कार्य बघा. ही सगळ्यांना मी अपील करतोय आज. धन्यवाद.